Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यात येणाऱ्या मंगरूळ चव्हाळा येथे वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांची पुण्यतिथी व श्री संत शिरोमणी श्री संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त श्री संत मोतीराम बाबा सत्संग मंडळ मंगरूळ चव्हाळा तसेच गावकरी व भाविक भक्त यांच्या वतीने श्रीमद भागवत कथा व विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून त्यामध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय कीर्तन मालेचे पहिले पुष्प Amravati येथील राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण सुधाकर बाहे महाराज यांनी गुंफले. त्यांनी आपल्या कीर्तनात गाडगेबाबांच्या जीवन चारित्र्यावर अनेक दृष्टांत सांगून जो करेल आई वडिलांची सेवा त्यांनाच मिळेल मेवा या दृष्टांताने आजकालच्या तरुण मुला मुलींना आपल्या आई वडिलांची सेवा करण्याचे आवाहन केले व कीर्तनाच्या शेवटच्या चरणात त्यांनी भगवंतांशी एक लक्ष देऊन भक्ती केल्यास भगवंतांशी जवळीक साधून स्वर्ग कसा प्राप्त करता येतो याचे सुद्धा अनेक सोप्या पद्धतीने दृष्टांत सांगितले व उपस्थित सर्व श्रोते व भाविक भक्तांचे बाहे महाराजांनी आभार मानले. त्यांच्या गमतीदार कीर्तनाने श्रोते भारावून गेले होते. Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.